जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
नगरपरिषदेच्या भूमिगत गटारीच्या कामामुळे विद्यार्थ्यांचे हाल. संगमनेर शहरातील म्हाळुंगी नदीवरील पुलाचे काम पूर्ण झाले आणि पुलाचे उद्घाटन होऊन पूल वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. मात्र पुलाच्या दर्शनी भागामध्ये नगरपरिषदेकडून भूमिगत गटारीच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. रस्त्यावर खड्डा खोदण्यात आला आहे. सध्या रिमझिम पाऊस सुरू असल्याने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चिखल झाला आहे. त्यामुळे शाळकरी मुलांना शाळेत जाताना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. परिसरात शाळा असल्याकारणामुळे याच मार्गावरून विद्यार्थ्यांची ये जा असते. उन्हाळी सुट्टी संपल्यानंतर आता शाळा सुरू झाल्या आहेत. शाळा सुरू होण्यापूर्वी तसेच ज्यावेळेस पुलाचे काम सुरू होते त्यावेळेसच भूमिगत गटारीचे देखील काम नगर परिषद प्रशासनाने पूर्ण केले पाहिजे होते, जेणेकरून विद्यार्थ्यांना व परिसरातील नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागला नसता. नगर परिषद प्रशासनाने लवकरात लवकर भूमिगत गटारीचे काम पूर्ण करून रस्ता व्यवस्थित करावा अशी मागणी येथील नागरिकांनी केली आहे. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.